तुम्हाला सगळ्यांना भजन गायला सांगितलं तर कोणी कोणी भजन गायला बरं? खरं खरं सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे, आपला कीर्तन नाही सांगता जोपर्यंत भजन होत नाही तोपर्यंत कीर्तन नाही सांगता होत नाही. कोणी कोणी भजन म्हणलं खरं खरं सांगा. नामपूरकर दादा, खरं का भजन? खरंच ना? मायच्यान भजन गाताना एवढं अंतकरणापासून असलं पाहिजे का? हा, मला तुमले आवडीन तसं मनानं आवडस. इतकं वेड व्हायचं देवाच्या भजनात, इतकं वेड व्हायचं जसं की खरंच वेड लावलं भैया कानाने मला, खरंच वेड लावलं भैया देवाने मला. नका चेहरा दाखा बाईस ना मानच्या बाकीने मत म्हणू का भाऊ माय हो म्हण दादा काय मजा ना म्हणत हो माय. भजन म्हणत असताना अजिबात लाज ठेवायची नाही. कदाचित माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून नाचावं, लोकांनी काय म्हणलं याच्याकडे लक्ष दिलं नाही. जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल जीवनामध्ये तर अजिबात लोकांच्या नादी लागायचं नाही. माझ्या माया बहिणींना मला सांगायचंय, लोक कोणाला चांगलं म्हणत नाही हो, त्यासले फक्त स्वतःने अंडेर आवडत, दुसरा अंडेरना किडाच पाटच लोके. हा मनीषी नाही ना, लोके काय म्हणतात साई डोका माय काट टाका. हो, पहिला लोके होतात, त्यासनी मानसिकता अशी होती, जर कधी माहेर मा पोरणी गराना करा ना बाबा, तुमले मनातील मोठा अनुभव याव. पोरणी जर माहेर मा गराना करा ना, मायबापच सांगेत बहीण जेटना पोरेस ना देरना पोरेस ना कंटाळा नको करू बरं. हो, आपली म्हण आहे, देरना ते घरनं जेटना ते पोटनं रास. पहिला मायबाप शिकाडेत आते मम्मी ते माझ्या देराणीचं माझ्या जेठाणीचं पोरग माझ्या पुढे पुढे करतं काय नाही, अशी भुताडा खुल्लेत जाय. पहिला मायबाप सांगेत देरना ते घरनं जेटना ते पोटनं रास. आते आते गणच बदली जायला बहिणी सण, आता इथलं बदली जायचे, हिशोबना बाहेर बदली जायचे. बदलानं मी सांगतच, पण आज आपला दिवस नाही तो, कारण आज मागणी सांगायची होती मला. मनीषने आज जुनं काही सांगायला भेटणार नाही. नाही बोलले होत्या काय होत नाही, मोबाईल येतो नाही, काय नाही ताई, काय नाही वसते इथलं तिथलं काय तो तुमना बी दोष नाही येतो. मना सुद्धा 3-4 धाव कोकाई पडणार आटे. मोबाईल म्हणजे बिन मायबापनं लेकरू येते, कवय रडी पडीन त्यांना सांगता येत नाही. त्याला का माय का बाप का बी भूक असते, त्यांना लागानच नाही. हो, आणि खरं सांगू का, या मोबाईलने इथला येडा करत माऊली बाबा कुणाल बाबा इथला येडा करटी लोकेशने, लोकेशले मोबाईलने हिशोब ना बाहेर. एक भाऊ मोबाईल न व्हॉट्सअप चालवता चालवता दुसरा घरमा घुशी घ्या.
ती बहीण बी सिरियल दका मा इथली येडी होती, तिला असं वाटलं म्हणा मालक जुना, तिने बी सिरियल दखता दखता चहा ठी दिनी, चहा कप भरले नाही टिपॉयवर ठी देना. अहो व्हॉट्सअप चालवता चालवता ध्यान मागून बायकोन कप ठी देना भाऊ. अहो कप उचलत पेवान टाइमले दकस भो म्हणा बा पीओपी दुसरा घर निशे म्हणे, मी का दुसरा घर मागुशी आहे भो म्हणे. आणि जर आता मला दुसरा घर मागुशेल मग त्या घरना मालकने जर दखत याव साधा गोमाल गोमाल कुमचाड कुमचाड करी त्यांना येवान पहिले पैन पडीन म्हणे. अहो घर माय जीवलीश नी पैस तिथला मग घर ना खरा मालक घुशी राहता घरमा याना निघाना गाव त्यांना घुसाना गाव दोन्ही दारमा येरारले भेटणार. याला असं वाटे अहो माट टाकीन म्हणे आते. आणि तो घर ना मालक याली विचारांता मी का तुमना घर मा घुशी येऊन उभी, तो बी फेसबुक मा येडा होता. ते काय मोबाईल ना काय खरं राहील नाही बाबा. हो इथला येडा बनाय ठेवले त्या मोबाईलच नाही. मी एक जण जेवण लिहिलंय घ्या माले, जेवण लिहिलंय घ्या बस नो त्या भाऊन सुरू कर ना बाबा. म्हणता काय बायको बोलते डोकं उठाडशे म्हणे. म्हणतं मग पाहुणा दखत नाही पै दखत नाही कोणा समोर डोकं लायतेस म्हणे, काय सुद्धा देस मारायला बी उठीस म्हणे. म्हणतं तू नाही रे घर परात दांगडो आहे त्या तेवढं बरं आहे. आटे जोडा मा एक बी बहीण तशी नाही आप तुम्ही नाही करतीस ना मालेगाव, सॉरी मालेगाव मा. हा म्हण डोका मा धुडच गुज जायचे मालेगाव मा. पहिला मग होतं बा मालेगाव, पण थोडं याद पडता पडता मला असं वाटतं मन गाडी पुढे निघावी म्हणतं धुळा मग याद. हा विठ्ठल विठ्ठल महाराज बायको इथे डोकं उठाडे पाहुणा दखत नाही पै दखत नाही कोणा बी समोर काय बी बोलस कधी कधी येणार रांता रांता बी जाडो उडी फेकस म्हणे. म्हणतं बघ परत दांगडो काय टेन्शन लिहू नको म्हणतं. हा ते नेमकं त्या भाऊन घर जेवण होतं मला त्यांना हा महागाल नव्हतं. स्वयंपाक वै ती ताई म्हणे ए जेवण तयार आहे बसा म्हणे जेवण लिहा. ते दोन आसन टाकेल होतात मी बसनो तो घर मालक बी बसना. नेमका पहिला का घुसलो तिथला मग तो भाऊ खाता खाता उठना जिनावर लागा दाबावर पै घ्या. मग मन ध्यान मावून यान पहिले सांगेल होतं मन बायको येडी आहे, पाहुणा दखत नाही पै दखत नाही कोणा बी समोर काय बी वडी फेकस. म्हणता आवराय जाईन मालेच कुटी टाकी भाऊ. मी बी जिना वाटे ती बहीण ना मागे तो भाऊन मागे तो दाबावर मी बी जिना वाटे पैनू त्यान मागे. तो मला म्हणे का हो महाराज आता कथा उन्हात म्हणे तुम्ही. म्हणतो भाऊ तू पै येतो ना मी बी पै उनो. तू पहिलेच सांगे मन बायको येडी आहे म्हणे माल कुटी काढास तू राहाय जाशील मीच कुठाय जासो भाऊ म्हणीशीन पै उनू म्हणे. महाराज तुमले इथलं बी समजत नाही. म्हणतं काय होय ना अहो खाले रेंज ना प्रॉब्लेम आहे म्हणीशीन वर बोलालो नु ओ भाऊ आई खाले सांग देता रे ओ काका कसाल म्हणा म्हातारा माणूस ना जीवन हाल करात रे. मोबाईल काय करतील त्यासनं काय सांगता येत नाही. पण आता सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची. सगळ्यांना सांगितलं होतं अंतकरणापासून देवाची भक्ती करायची. माझ्या मीराबाईनं लोकांचा विचार नाही केला, पायात घुंगरू बांधले आणि नाचली. समाज काय म्हणेल त्याच्यापेक्षा माझ्या देवाला काय आवडतं ते करून करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? लोकांना काय आवडेल, लोकांना आवडी निवडीचा विशेष डोक्यात ठेवायचा नाही. लोकेशले काही नाही, आपण चांगलं कधीच आवडत नाही. तुम्ही जर कधी बंगला बांधी टाका, तरुण भाऊले सांगस, जर बंगला बांधी टाका तुम्हावर प्रेम करणारा सांगतील काहीच वय नाही हो, 30-35 वर्षनी वय मा बंगला बांध टाका पोऱ्यानी. पण ज्यासले किडा पाडणार त्या एक सांगते, हा सहज बांधावस का हो, काहीतरी सापडणं ते आले. बाकी ते इथला नीच राहता ना, दुसराला कमी लेखान करता. तुमले नाही माहित हो, सहस्रा पाहिजे उपाट दिले त्यांनी, कितला नीच धंदा आहे. लोकांच्या नादी लागायचं नाही. लोक काय म्हणतील त्याच ना आनंदामा तुम्ही खुश कराल घ्यात ना, आयुष्यभर आपलं आपण स्वतःसाठी जगणतच नाही. कारण लोक कोणले चांगला म्हणतात नाही. मी पहिला मा सांग, जन्म देणारा बाप मा सुद्धा दोष काढणारी अवलाद येतो, तुम्हाला मना दोष काढत नाही कसावरती. मनीषीन लोकेशले काय आवडस हाय डोका माही काढ टाका. हो, भगवंताचं नामचिंतन अंतकरणापासून झालं पाहिजे. आणि नुसतं प्रोसिजर मनीषी नाही, बाजूवाला कराय ना मनीषी आपण बी करा असं नाही. इतकी वेडी भक्ती करायची ना, इतकी वेडी भक्ती करायची जसं की आपल्याला कोणी म्हणलं पाहिजे काय जागतीच होत बघतो ना भाऊ. इतकं वारे आलं पाहिजे नामचिंतनात, इतकं वारे आलं पाहिजे. किती आलं पाहिजे? अवचित भरेला वारा माझ्या मल्हारी रायाचा, अवचित भरेला वारा माझ्या
माझ्या मल्हारी रायाचा, अवघे भारा माझ्या मल्हारी रायाचा.
ओ माझ्या मल्हारी देवाचा,
मल्हारी देवाचा,
ओ माझ्या खंडोबा रायाचा,
माझ्या खंडोबा रायाचा,
अवचित भरेला वारा माझ्या मल्हारी देवाचा,
चित्त भरला वारा माझ्या मल्हारी देवाचा,
अवचित भरेला वारा माझ्या खंडोबा रायाचा,
अवचित भरला वारा माझ्या खंडोबा रायाचा.
हा, देवाचा वारा भरावला पाहिजे, पण देवनं वारा भरावांसाठी आपले कोणीतरी वार भरावणारा पण भेटायला पाहिजे. ते भेटण्यासाठी संगत चांगली करावी लागेल. आणि संगत चांगली झाली का मग आपण शिकतो. बहिणी हो, तुम्हाला सांगतो कसं म्हणलं पाहिजे. लाडकी लेकमी संताची, हो लाडकी लेकमी संताची,
लाडकी लेकमी संताची, हो लाडकी लेकमी संताची,
हो लाडकी लेकमी संताची, हो लाडकी लेकमी संताची,
लाडकी लेकमी संताची, हो लाडकी लेकमी संताची.
पण ऐकतो वयवस माहितीये का, जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला सद्गुरू भेटतात ना, गुरु भेटल्याच्या नंतर हे सगळं ज्ञान भेटतं. हा, बरोबर आहे ना? आपल्या जीवनात गुरु भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते, बरोबर आहे ना? हा, पण गुरु भेटणं गरजेचं आहे, मग आपल्याला देवाशी नातं जोडून देतो. म्हणून आता तुम्ही काय करायचंय, वेळ झालेली, सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, जशी माझ्या राध्यानं केली, माझ्या मीराबाईने केली. हा, मी जवळ ती गवळण म्हणत नाही, तवलगून आपली कीर्तनी सांगता होत नाही. अंतकरणापासून राधेनं देवावर प्रेम केलं, कसं आहे का? हे दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी मैं कान्हा तेरी, दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई।
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझ सवेरे. सारे जमाने से, सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
आटे मनान सांग का आटे म्हणतात नाही. आटे बरं वातावरण आहे, बाबा लोक बी येलेत कीर्तन मा. नाही ते 75 वरीस ना म्हाताराला आटे भजन मनान सांगू आटे म्हणतात नाही. स्टँडवर एक म्हातारा भेटणं ते म्हण राहीन तर हे आज तिने आयत रात दारू पिना समी नशामा खोटाना बोलाव धोके बासती. एक बुकामा मोका गटाक म्हणतो तुला. 75 वरीसनी वयमा जर या किडा पाडला ना त्याने पहिले कितला पाडेल होते ना. हा 75 वरीस ना म्हातारा म्हण राहील तर ए धोकेबाज धोकेबाज धोकेबाजवती रती. हाय ते पुरं उरकी तुमले चाल द्या. अरे चाल जर ती आवडली ना भाव आपले होतायचे. ये तेरे प्यार में मैं कान्हा दीवानी हो गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते रे कान्हा घर छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
ओ घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
ओ घर छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
ओ छोड़ आ गई, द्वार छोड़ आ गई.
तेरे तेरे कान्हा गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ा गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ा गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ा आ गई।
शाम जाने जिगर तेरी पहली नजरी, जब नजर से मिलाई मजा आ गया. दिल तो घायल हुआ, मैं भी पागल हुआ, वो अदाई दिखाई मजा आ गया. शाम जाने जिगर तेरी पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. शाम जाने जिगर तेरी पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. असं तर अख्खी रात का चालेल ना. मला फक्त एवढंच सांगायचं की भाव आपले महत्वाचे आहेत. वेळ झालेली आहे. आता सगळ्यांनी आजचा लास्ट वाला दिवस आहे, जागरचा दिवस आहे. मी जरा एक भजन गातो, 2 मिनिटासाठी कोणी जागा सोडायची नाही. मला काहीतरी महत्वाचं सांगायचंय, जागा कोणी सोडायची नाही. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गाऊयात. तुम्हाला शपथ आहे, एकानेही जागा सोडू नका, अजून कीर्तन बाकी. मला महत्वाचा पॉईंट सांगणार आहे तुमले, कोणी जागा सोडू नका. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गाऊयात. सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज?
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली.
तुमच्या इथं सप्ताहाचं आयोजन केलं, मी तर पहिले सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेल धन्यवाद भैया की तुम्ही धर्माचं कार्य करतायत आणि हे कार्य जसं सुरू केलंय तसं टिकवण्याचा सुद्धा प्रयत्न करा, असं मला तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगावं वाटतं. कसं आहे ना, कीर्तन हे एक माध्यम आहे. आपले धर्माचे नियम सांगायचं असेल, जीवन जगायची पद्धत काय असेल, हे प्रत्येक कीर्तनकार ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सांगत जातात. आणि 7 दिवसामध्ये असं काहीतरी होतं की आपल्या गावातला किंवा आपल्या एरियातला, नाही नाही आपल्या गल्लीतला जर एखादा मुलगा निर्व्यसनी झाला तरी समजावं की तुमचे 2-4 लाख रुपये खर्च केलेलं सक्सेस झालं. म्हणून चांगली कामं करायला हे एक पुण्याचा मार्ग आहे, तुम्ही करतायत, केलं पाहिजे. आणि मग आजचा 7वा दिवस आहे, 7व्या दिवसाची सेवा झाली. उद्या काल्याचं कीर्तन आहे. कीर्तनकार बाबा सुद्धा आज हजर आहेत कीर्तनामध्ये. नाही ते काही काही कीर्तनकारांनी वाट देखणी पडस मन माईक 150 नारायणात का बाबां त्या ई बसेल तशी, यांसाठी मननी श्रीमंती पाहिजे. नाही ते त्या जर ठरवतात जासूच बसा काय मग अहो काय किडा पाडाच नाही काय नाही काय जाई बसा ना वाय. पण बाबा इथे कीर्तनात येऊन बसले. बाबा धन्यवाद तुमचे, खरंच मनाची श्रीमंती आहे तुमची. आणि मला अजून हो मला वाटतं बाबांचे शिष्य आहेत. दादांचं नाव काय म्हणलं? हा, संदीप दादा. संदीप दादांनी माझा फोटो एवढा परफेक्ट बनवलाय की मीच माझ्याकडनं असं वाटत होतं जणू काय माझं प्रतिबिंब मी आरशात पाहतो, एवढा भारी फोटो बनवलाय. हा बघा फोटो आई देखील कितला भारी फोटो बनवला. जसा तसा रविकिरण महाराज उतार दिले जसा तसा. खरं तर मला इतका आनंद होतो संदीप दादा आव्हाड, एवढी भारी पेंटिंग आहे तुमची, माझ्यासारख्या साधारण लेखाचा तुम्ही फोटो काढलेला आहे, तो पण एवढा अप्रतिम की माझ्याकडे शब्द नाही वर्णन करायला, एवढा भारी फोटो काढलेला आहे संदीप दादा. कुठे गेले संदीप दादा? हा, वा वा, छान. हा, धन्यवाद, तुमच्या कलेला दाद देतो महाराज. आता तुम्हाला सांगावं वाटतंय, आजचा 7वा दिवस आहे, 7 दिन पुरावा घेता ते 8वं कालाने कीर्तन ऐकणं शे. आज ना शेवटला दिन आहे. हरिपाठ मग तुम्ही कोण कोण येत पहिले ते सांगा. खोटं अजिबात बोला नाही, जे खरं असेल ते सांगा ना. ज्या येत त्यासनी वर बोट करा, लबाड बोला नाही. शपथ रे तुमले खोटं बोलणार असले. 2-3 बाया वर बोट करायला, 2-3 माणसं वर बोट करा ना. का बा हरिपाठ मग उन्हात नाही का तुम्ही? अरे हरिपाठाचं महत्व लय या. आमचे ज्ञानोबाराय सांगतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधेल्या. हो, क्षणभर जरी अंतकरणापासून उभा राहिलात ना तरी सुद्धा हो तेने मुक्तीचारी साधेल्या. हा, हरिपाठात आलं पाहिजे. एक क्षणाचं एवढं महत्व आहे. मग आता तुम्ही हरिपाठात जरी आले नसाल तर आजचा लास्टवाला दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. सगळ्यांना विनंती असेल की हे भगवंताचं नामचिंतनाचा दरबार आहे आणि नामचिंतनाची अशी ताकद असते, भगवंताच्या दर्शनाची अशी ताकद असते आणि भक्ताला एवढा आनंद असतो. देवाच्यासाठी कोणताही भक्त, मी सुरुवातीलाच उदाहरण म्हणून सांगितलं, माझ्या मीराबाईनं कन्हैयाच्या समोर पायात घुंगरू बांधून नाचावं, लाजली नाही. लोक काय म्हणतात, लोक काय म्हणतील हा विचार केला नाही, म्हणून भगवंताला नाचायला मजबूर केलं मीराबाईनं. बरोबर आहे ना? पायात घुंगरू बांधून नाचली. नाचलं पाहिजे, कीर्तन करावं माझ्या नामदेवरायांनी आणि कीर्तनात नाचावं गुरुजी. स्वतः जगाच्या मालकानं नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, पितांबर सुटला तरी भान नव्हतं, एवढा देव नाचत होता. अजून सांगतो, देवाच्या दरबारात कोण नाचलं? कृष्ण भगवंत जन्माला आल्याच्या नंतर मथुरेतलं चरित्र मला सांगायचं नाही बाबा, तुम्हाला दोघंकडचे चरित्र उद्या सांगतीलच, मथुरेतलं सांगत नाही. गोकुळामध्ये जेव्हा यशोदा मैयाला मुलगा झाला हे बघितल्याच्या नंतर, हो गोकुळात मुलगा झाला यशोदेला हे बघितल्याच्या नंतर नंदबाबांच्या कानी बातमी पडली. नंदबाबा धावत आले. नंदबाबा धावत आले, गल्लीतल्या पोरांनी हात धरला, बाबा कहा जा रहे हो? कछु नहीं, मुझे लाला हुआ है, लाला देखने जाना है भैया. बाबा नंद बाबा, अगर आपको लाला देखना है तो आपको नचनो पड़ेगो.
तुम्हाला मुलगा झालाय जर बघायचं असेल नाचावं लागेल, कारण जन्माला येणारा कोणी साधारण नाही, देव आहे देव. हो, कृष्ण भगवंत जन्माला आल्याच्या नंतर देवाचा बाप नाचला महाराज. देवना करता कोण नाचणं? देवना बाप नाचना. आको सांगस. जेव्हा चर्चा झाली, ही चर्चा गोकुळात सॉरी कैलाश पर्वतावर महादेवाच्या कानी पडली. महादेव नाचायला लागले. पार्वती माता म्हणायला लागली, काय झालं काय झालं, एवढे खुश काय होताय? अहो पडशान लागन. हे बोला नाही माने रे नाही माने, मचल गए नचवे को, भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने, गौरा शिव को लगी है समझाने, मचल गई नचवे को. गौरा सांगत होती, पार्वती माता सांगत होती, काय करायलाच म्हणले देवा, अगं भगवंत जन्माला आलाय, मला बघायला जायचंय म्हणले. महादेव नाची राहता देवन करता, देवच ना देव महादेव सुद्धा नाचेले देवन करता, देवना बाप नाचेले, मग तुम्ही आपे नाचणू त्या मग काय वाईट आहे का? नाही ना. जो जो देवासाठी नाचतो त्याला संसारात नाचायची गरज पडत नाही, हा माझा विश्वास आहे. मग आता कोय काय काय बसेल म्हातारा सांगतील, महाराज तरुणच ना ठीक आहे, पण मग आम्ही म्हातारे आहेत बाबा, आम्ही म्हातारा आहेत बाबा, आम्ही काय करा ना. तुम्ही बसलेले म्हातारा 60 70 75 80 85 लगून ना होतील, बरोबर आहे ना. भगवंत जेव्हा जन्माला आले ना तेव्हा नंदबाबांची वय होती 90 वर्ष. किती? 90 वर्षाच्या वयामध्ये नंदबाबा नाचले. मग आता आपले 50-60 मग नाचाल काय अडचण आहे? आणि तुम्ही भारीत ब्रेक डान्स करायला पाहिजे असं काय नाही. देवना दरबार माझ्या आले जसं येईन तसं बेभान होऊन नाचलं पाहिजे. फक्त 2 मिनिटासाठी माझ्या देवाच्या दरबारात, माझ्या कन्हैयाच्या दरबारात, माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दरबारात सगळ्यांनी हजेरी लावायची. 2 मिनिटं जागेवर उभं राहायचंय. जो देऊन करता नाचीन त्याला संसार मग नाचान गरज पडणार नाही. सर्वांनी उभं राहायची नाही, हा वजनात हाजरी लावायची. जो नाचणार नाही त्याला त्यान बाजूवालाने शपथ रे भो. सर्वांनी जोरात नाचायचे. लूट के ले गया वो छीन के ले गया, लूट के ले गया मेरा दिल, छीन के ले गया दिल जिगर, वो सावरा जादूगर, लूट के ले गया मेरा दिल, सावरा जादूगर.
लूट के ले गया दिल जिगर, सावरा जादूगर, कर ले गया दिल जिगर, सावरा
वो लूट के ले गया, छीन के ले गया, लूट के ले गया मेरा दिल. ओ सावरा जादूगर छीन के ले गया मेरा दिल. वाह बाबा सावरा जादूगर
ले गया दिल जिगर, सावरा जादूगर ले गया दिल जिगर, सावरा जादूगर.
ओ मैं तो गई जमुना पे भरने को पानी.
ओ मैं तो गई जमुना पे भरने को पानी.
अरे देख छवि नटखट की हुई मैं दीवानी.
देख छवि
ओ इसने मारी जो, ओ इसने मारी जो, इसने मारी जो तिरछी नजर,
सावरा जादूगर,
तिरछी नजर,
सावरा जादूगर, सावरा मेरा सावरा, सावरा जादूगर,
ले गया दिल जिगर. सर्वांनी सर्वांनी
दिल जिगर, सावरा जादूगर.
काला सावला कन्हैया मेरा,
काला
ले गया, वो तो काला सावला रे यार मेरा,
दिल चुरा के ले गया, तो काला सावरा कन्हैया मेरा, दिल चुरा के ले गया, काला सावरा कन्हैया मेरा, चुरा के ले गया,
दिल चुरा के ले गया. सर्वांनी दिल चुरा के ले गया.
दिल चुरा के ले गया, दिल चुरा के
वो काला सावला रे दिल चुरा के ले गया, वो काला सावला कन्हैया मेरा, दिल चुरा के ले गया,
तो काला सावरा कन्हैया मेरा, दिल चुरा के ले गया, दिल चुरा के ले गया.
कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे, कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे,
कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे, कन्हैया की बांसुरी पे राधा,
ओ राधा रानी नाचे रे, राधा रानी नाचे रे,
राधा रानी नाचे रे,
कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे रे, कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे.
कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे, कन्हैया की बांसुरी पे राधा.
मुझे लगी प्रभु संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मुझे लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने.
लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने. मुझे लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने.
ओ क्या जाने दुनिया क्या जाने,
क्या जाने दुनिया क्या जाने,
क्या जाने दुनिया क्या जाने.
क्या जाने दुनिया क्या जाने.
संग प्रीत, ये दुनिया क्या जाने. ओ मुझे लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने.
मुझे लगी श्याम संग प्रीत, ये दुनिया क्या जाने. दुनिया क्या जाने.
बोली बांके बिहारी लाल की, सावले सरकार की, राधा रानी सरकार की. राधे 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 राधे.
राधे